Maharashtra Maza Marathi news.
दि.बा.पाटीलसाहेबांचे नाव विमानतळाला दिले पाहिजे हीच आमची भूमिका आहे, असं वक्तव्य माजी आमदार बाळाराम पाटील यांनी महाराष्ट्र माझा मराठी न्यूज या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत केले. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण पनवेल येथे शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील साहेब आपण यांच्याकडे आलो आहोत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे जे विविध प्रश्न आहेत त्यांच्याबाबत त्यांची चर्चा करणार आहोत. साहेब नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
साहेब, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, 3 ऑक्टोबर रोजी सह्याद्री अतिथी मुंबई येथे मुख्यमंत्र्यांसोबत नवी मुंबईच्या नेत्यांची बैठक झाली, या बैठकीमध्ये काय निर्णय झाला?
त्या बैठकीला भाजपचे काही ठराविक नेते, खासदार बाळ्यामामा आणि काही संघटनांचे प्रतिनिधी होते. त्यांनी बाहेर असं सांगितलं की आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, माझी पंतप्रधानांशी चर्चा झालेली आहे आणि पंतप्रधानांनी दि.बा.पाटील साहेबांच्या नावाला संमती दिली, पण हे सर्व व्हायला 3 महिन्याचा कालावधी लागेल. पण हे देवेंद्रजी फडणवीस कुठं माध्यमांसमोर बोलले नाहीत, तर ते ह्या लोकांच्या माध्यमातून बोलले. त्याच्यामुळे नक्की काय झालं काय नाही त्याच्या बाबतीत काही मला सांगता येणार नाही. बेटर वे जे आत मिटिंगला होते तेच सांगू शकतील.
3 महिन्याचा कालावधी मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. 3 महिन्या बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की हे 3 महिन्याचं जे आश्वासन दिलंय ते गाजर दाखवलंय आणि प्रकल्पग्रस्तांची फसवणूक केली, काय सांगाल?
माझं तर मत मी त्याच दिवशी सांगितलं की मुख्यमंत्र्यांना पंतप्रधानांकडनं सिग्नल मिळाल्यानंतर दिल्लीमध्येच त्यांनी प्रेस घेऊन खरं हे जाहीर करायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते केलं नाही. नंतरही ते प्रेस समोर आले नाहीत आणि ह्या लोकांना त्यांनी 3 ऑक्टोबरच्या मीटिंगमध्ये हे सांगितलं असं हे सांगतायत. त्याच्यामुळं त्याच्यात नक्की काय गोम आहे काय नाही ते समजायला मार्ग नाही. पण हा विषय काही आज आलेला नाही. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जो आपल्या साऱ्यांच्याच दृष्टीनं दि.बा.पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, त्या विमानतळाला दि.बा.पाटील साहेबांचं नाव द्यायचा विषय कोविडच्या पहिल्यापासून देखील चालत आहे. उद्धवजी मुख्यमंत्री असताना हा विषय सुरू होता. तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी हा प्रस्ताव बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचा आणलेला होता. पण एकंदर ज्या पद्धतीनं जासई ग्रामस्थांनी त्या ठिकाणी ह्या विषयाला वाचा फोडली आणि जासईला ज्या मीटिंग ह्या विषयासाठीच्या झाल्या दि.बा.पाटील साहेबांचं नाव देण्याच्या, त्या मीटिंग्जमध्ये सुरुवातीच्या दि.बा.पाटील साहेबांच्या नावाला ज्यांचा पाठिंबा आहे त्यांनी फलकावर सही करा म्हणून ठरलेलं होतं. पहिल्या काही सह्या ज्यांनी केल्या त्याच्यामध्ये मी आणि बबन पाटील होतो. पहिल्या 4-5 मीटिंगला आम्ही उपस्थित होतो, पण तदनंतर त्या मीटिंग्ज ही कमिटी हायजॅक केल्यासारखं भाजपनी जाणवलं आणि मी ज्या दशरथ दादांचं नाव आम्ही सर्वानुमते अध्यक्ष म्हणून ठरवलं होतं त्यांना सांगून निघालो की दादा हे काही आम्हाला हवं तसं कामकाज वाटत नाही, हे थोडं भाजपनं हायजॅक केल्यासारखं वाटतंय, तर आम्ही काही याच्यापुढे या बैठकीत येणार नाही. आणि त्याच्यानंतर <clears throat> मग सरकारच्या अखेरच्या कालखंडामध्ये उद्धवजींनी आपल्या वडिलांचं नाव लोकांचा रेटा बघून, लोकभावना बघून मागं घेतलं आणि दि.बा.पाटील साहेबांचं नाव देण्याच्या दृष्टीनं निर्णय त्यांनी घेतला. एक गोष्ट आपण समजून घ्यायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं, एकनाथ शिंदे यांनी शिवसेना सोडून त्या ठिकाणी बंडखोरी करून ते मुख्यमंत्री झाले भाजपच्या संगतीनं, पण त्यांचा कुठलाही बॅनर, कुठलंही लेटरहेड, कुठलंही पत्र किंवा काही जे असेल ते शिवसेना म्हणून जाताना एका बाजूला बाळासाहेबांचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला आनंद दिघे साहेबांचा फोटो असंच जातंय. त्याच्यामुळे जर उद्धवजींनी बाळासाहेबांचं नाव मागे घेऊन दि.बा.पाटील साहेबांच्या नावाचा प्रस्ताव केला नसता, मला वाटत नाही एकनाथ शिंदे साहेबांनी बाळासाहेबांचं नाव कमी करून त्या ठिकाणी दि.बा पाटलांच्या नावाचा ठराव जो उद्धवजींनीही केला होता मंत्रिमंडळात, तो नंतर पुन्हा विधिमंडळात किंवा मंत्रिमंडळात करून त्या नावाचा प्रस्ताव केला असता. त्याच्यामुळे कुठेतरी आपल्याला एक गोष्ट पटो न पटो मान्य करणंच आहे की उद्धवजींनी दि.बा.पाटील साहेबांचं नाव बाळासाहेबांच्या ऐवजी विमानतळाला देण्याचा प्रस्ताव आणला म्हणून पुढच्या सारे टप्पे पार पाडले. आणि हे होत असताना तब्बल 4 वर्षाच्या कालखंडामध्ये कोविड सारख्या साथीमध्ये जी मंडळी आज 3 महिन्याचा कालावधी सांगते त्यांनी मोठे मोठे मोर्चे काढले 10-10, 20-20 हजाराचे, आणि आम्ही दि.बा.पाटील साहेबांचं नाव देण्यासाठी प्रयत्न करतोय असं भासवण्याचा प्रयत्न केला. दशरथ दादा बिचारे एक चांगल्या हेतून सामाजिक कार्यकर्ते आहेत, आगरी समाजाचे कार्यकर्ते आहेत, यांच्याबरोबर फरफटत जात होते.
पण कुठंतरी सगळ्यांच्याच मनामध्ये शंका होती की आत्ता या नावाच्या बाबतीत चालढकल होते, दिरंगाई होते. आणि जेव्हा विमानतळाच्या उद्घाटनाचा दिवस जवळ आला त्यावेळेस मात्र मुख्यमंत्र्यांनी या साऱ्यांना बोलावलं. ज्यांनी 10 दिवसापूर्वी कार रॅलीचं मोठं उपक्रम केलेला होता, आयोजन केलेलं होतं, त्या भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनाही बोलावलं. बाळ्यामामा आणि संघटनांचे काही प्रतिनिधी आणि भाजपची सारी मंडळी या बैठकीला गेली आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलं आणि याच्यावर या मंडळींनी म्हणजे विश्वास ठेवला म्हणा किंवा ते म्हणणं मान्य केलं म्हणा, पण बाहेर मंडळींना, सर्वसामान्य जनतेला किंवा अन्य मंडळींना या बाबतीत थोडीशी धाकधूक धाकधूक होती. आम्हीही या बाबतीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून दि.बा.पाटीलसाहेबांचे नाव विमानतळाला देणं आणि विमानतळाच्या माध्यमातून ज्या नोकऱ्या, छोटे मोठे व्यवसाय, धंदा जो क्रिएट होतोय त्याच्यामध्ये लॉजिस्टिक असेल, व्यवसाय असेल, त्याच्यानंतर ट्रान्सपोर्टचा धंदा असेल, हे स्थानिकांना आणि परिसरातल्या पनवेल उरणातल्या मंडळींना मिळावं ह्यासाठी आंदोलन करण्याचं निश्चित केलं. आम्हा मंडळींना पोलिसांनी विशेषतः नवी मुंबई CPनी विनंती केली आणि आम्ही ते आंदोलन स्थगित केलं. माझ्याही काही सहकाऱ्यांचं म्हणणं पडलं की उद्घाटनाला पंतप्रधान येत आहेत, त्यांनी कमिटमेंट केलेल्या आहेत 3 महिन्याच्या, कदाचित उद्याही हे नाव पंतप्रधानांच्या मुखातून जाहीर होऊ शकेल, तर आपण थोडं वाट स्थगित केलेलं बरं आणि आम्ही ते आंदोलन स्थगित केलं. पण त्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथ शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ या कोणीही दि.बा.पाटील साहेबांचा साधा उल्लेखही केला नाही आपल्या मनोगतामध्ये. मुख्यमंत्री भाषणाला उभे राहिल्यानंतर त्यांनी दिबा पाटलांचा उल्लेख केला. पंतप्रधानांनी ज्यावेळेस महाराष्ट्र के थोर सपूत लोकनेता दि.बा.पाटील जी, जिनका बहुत बड़ा काम इस क्षेत्र में है, इस बारे में है, असं म्हटल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक क्षणासाठी खूप आनंद झाला की याच्या पुढची ओळ अशी असेल, इसलिए हम इस अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे को दि.बा पाटील साहब का नाम देने का इरादा घोषित करते हैं किंवा नाम देते हैं. पण ते झालं नाही, किंबहुना तसा कुठला उल्लेखही त्यांच्या भाषणात आला नाही. आणि मी तात्काळ म्हटलं की मी जे काल बोलत होतो, मी जे गेले 8 दिवस बोलत होतो, ज्यासाठी आपण आटापिटा करतोय ती गोष्ट या ठिकाणी प्रत्यक्षात अवतरताना दिसत नाही आणि ते आपल्याला साध्य करायचं असेल तर आपल्याला ह्या विषयासाठी आणि नोकर भरती, छोटे मोठे व्यवसाय, ट्रान्सपोर्ट व्यवसाय याच्यासाठी संघर्ष करावा लागेल असं माझं ठाम व्यक्तिगत मत आहे, हे जाहीर केलं. आणि त्याला बऱ्याचशा लोकांनी स्वीकृतीदर्शक सोशल मीडियावर प्रतिसादही दिला. त्याच्यामुळे पाटील साहेबांचं नाव मिळवण्यासाठी याच्या पुढे हा संघर्ष स्थानिक प्रकल्पग्रस्त रायगड ठाणेवासी यांच्या माध्यमातून उभारण्याचा आणि तीव्र करण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी 10 गाव संघर्ष समिती असेल, 27 गाव संघर्ष समिती असेल, अन्य ज्या संघटना आहेत त्यांच्या सोबतीनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून करणार आहोत, असा आमचा मानस आहे.
पण साहेब, त्या सभेमध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं मुख्यमंत्र्यांचं भाषण झालं, त्यावेळी दि.बा.पाटीलसाहेबांच्या त्याचा गौरव केला, परंतु कुठेही नामांतरांचा तेही काही विषय काढला नाही. त्यामुळे प्रकल्पग्रस्त सर्व नाराज झाले. काय सांगाल?
प्रकल्पग्रस्त नाराज झाले. एक संकेत असे आले होते की भाजपच्या या ठिकाणच्या तीनही आमदारांनी मोठे मोठे होर्डिंग बॅनर्स या परिसरातल्या साऱ्या रस्त्यांवर, चौकात, सर्कलला जिथे म्हणून फाटा आहे तिथं लावलेले होते. तसेच या कार्यक्रमासाठी दि.बा पाटलांच्या कुटुंबियांना खास आमंत्रित करण्यात आलेले होते आणि म्हणून मनात कुठेतरी वाटत होतं की हे सारे लक्षणं आहेत की उद्या मुख्यमंत्री पंतप्रधानांना तशी विनंती करतील, पंतप्रधान तसं जाहीर करतील, पण हे काही झालं नाही. स्वतः अतुल पाटलांनी सुद्धा याबाबतची अपेक्षा भंग झाल्याची नाराजी व्यक्त केली. अनेक प्रकल्पग्रस्तांनी पंतप्रधानाचं भाषण संपल्यानंतर त्या ठिकाणी दि.बा पाटील साहेबांच्या नावानं घोषणा दिल्या आणि सरकारच्या निषेधाच्याही घोषणा केल्या. हे अपेक्षित होतं. जर विमानतळाचं उद्घाटन तुम्ही प्लॅन करता तर त्याला दि.बा.पाटील साहेबांचं नाव सुरुवातीलाच देणं अपेक्षित आहे. कारण आता सारे परवानगी असतील किंवा सारं करस्पॉन्डन्स असेल, सगळं अधिकृत त्यांचा पत्रव्यवहार असेल, प्रसिद्धी असेल, ही नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणूनच होते. खरं तर ही दि.बा.पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अशी होणं गरजेचं आहे. आणि सुरुवातीला जर होत नाही तर नंतर हे होईल असं समजणं जरासं धारिष्ट्याचं होईल किंवा वेडेपणा होईल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. पण मी त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांचं, स्थानिक नागरिकांचं अभिनंदनही केलं की दुर्दैवानं दि.बा.पाटील साहेबांचं नाव ह्या विमानतळाला लागलेलं नाही आहे. पण ह्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांना दिबा पाटलांचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये करावा लागलेला आहे. हे प्रेशर, हा रेटा जो आपण निर्माण केला त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन. आणि त्याचसोबत दि.बा.पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लावण्यासाठी जो संघर्ष, जे आंदोलन आपल्याला करायचं आहे त्यासाठी मनापासूनच्या शुभेच्छा मी प्रकल्पग्रस्तांना आणि स्थानिकांना दिलेल्या आहेत. आणि ते संघर्षाचं नियोजन करण्याच्या दृष्टीनं आम्ही 2-4 दिवसामध्ये बैठका घेऊन संबंधितांच्या तो प्रश्न ऐरणीवर आणणार आहोत.
भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांनी आंदोलन अर्धवट का सोडलं?
नाही, बाळ्यामामाने आंदोलन अर्धवट सोडलं म्हणणं थोडंसं अन्यायकारक होईल. त्यांना आपण त्यांचा आभारच मानलं पाहिजे की भाजपवाल्यांनी भाषणात टाकलेलं आंदोलन त्यांनी कार रॅलीच्या माध्यमातून ऊर्जितावस्थेला आणलं. त्यांनी तब्बल 2000 गाड्या ठाणे भिवंडीकडून आणल्या. आम्ही मंडळींनी त्याच्यामध्ये 1500 कारची भर घातली, महाविकास आघाडी, शेकापक्षी आणि महाविकास आघाडी म्हणून, आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं. या साऱ्या प्रेशरच्या वातावरणाचा परिणाम म्हणून निदान मुख्यमंत्री आणि पंतप्रधानाच्या भाषणात दिबा पाटलांचं नाव आलं, अन्यथा ते आलं असतं की नसतं मला शंका आहे. त्यांना मुख्यमंत्र्यांनी स्वतः बोलावलं आणि त्यांना आश्वस्त केलं की आम्ही दिबा पाटलांचं नाव देतो, तांत्रिक अडचणीमुळे 3 महिने लागतील, आणि त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी आंदोलन अर्धवट सोडलेलं नाही. आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला की मामा आम्ही उद्या काही आंदोलन त्या ठिकाणी उलवामध्ये सेक्टर 23च्या मैदानावर करतोय. त्यांनी सांगितलं मला तर तसं काही वाटत नाही करावं लागेल असं, पण उद्या जाहीर होणार नाही म्हणूनच आम्ही मला करतोय, भविष्यात आपण बसू म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचंही सहकार्य आपण घेऊ याच्यामध्ये.
3 महिन्यानंतर जर या सरकारने नाव जर नाही दिलं तर मग तुमची पुढची भूमिका?
नाही, आम्ही 3 महिने थांबण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहोत. आम्ही येत्या 8 दिवसामध्येच या बाबतीत संबंधित सर्व घटकांची बैठक घेऊन याच्या बाबतीत आंदोलन पुढे रेटण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि दि.बा.पाटील साहेबांचंच नाव ह्या विमानतळाला दिलंच पाहिजे हीच आमची भूमिका आहे.
8 ऑक्टोबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे पनवेल नगरीमध्ये आले होते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन करण्यासाठी. तर या सोहळ्याचं आमंत्रण माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांना होतं का?
नाही, मी जोपर्यंत आंदोलनाचा रेटा लावला नव्हता तोपर्यंत मला सिडकोकडनं किंवा आणखी कोणाकडनं आमंत्रण नव्हतं. पण ज्या वेळेस आम्ही आंदोलनाचा निर्धार व्यक्त केला तशा पद्धतीची तयारी आम्ही शेकापक्ष कार्यालयात झालेल्या बैठकीत, काँग्रेस भवनला केलेल्या बैठकीत केली, कार्यकर्त्यांना विनंती केली, गावोगावी आंदोलनाची तयारी सुरू झाली. याची जाणीव नवी मुंबई पोलीस दलाला ह्या बैठकांना उपस्थित असणाऱ्या CID मधल्या त्यांच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी करून दिली. आणि त्यानंतर नव्या मुंबईच्या पोलीस आयुक्तांनी आम्हाला जे सारी मंडळी काँग्रेस हाऊसमधल्या व्यासपीठावर होती त्यांना प्रत्येक ठिकाणच्या सिनियर PI मार्फत आमंत्रण करून बोलावलं. त्या ठिकाणी सिडकोचे JMD Ganesh Deshmukh होते, पनवेलचे उपविभागीय अधिकारी होते, अन्य काही अधिकारी होते. त्या बैठकीमध्ये मी जे काही विषय आहेत, दि.बा.पाटील साहेबांचं नामकरण हा विषय आहे, त्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या नोकऱ्या, व्यवसाय, ट्रान्सपोर्ट सारखे बिझनेस हे विषय आहेत. त्याचसोबत सिडकोकडे पेंडिंग असलेले विषय, ज्याच्यामध्ये नवी मुंबई शहरासाठी जमीन दिलेल्या नागरिकांचे 12.5% प्लॉटचा विषय आहे, ज्याच्यामध्ये नैसर्गिक गरजेपोटी प्रकल्पग्रस्तांनी केलेल्या बांधकामाचा विषय आहे, ज्याच्यामध्ये JNPTच्या प्रकल्पग्रस्तांना 2015 साली दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते 5 शेतकऱ्यांना प्रतिकात्मक इरादापत्र दिलं होतं. इरादापत्र छातीशी कवटाळत 2 प्रकल्पग्रस्त स्वर्गवासी झाले, त्यांना प्लॉट काही मिळाले नाहीत. 3 जिवंत आहेत, त्यांनाही प्लॉट काही मिळाले नाहीत. त्याच्यामुळे पंतप्रधानांच्या हस्ते इरादापत्र दिल्यानंतर 10-10 वर्ष ज्यावेळेस प्लॉट मिळत नाही तीही परिस्थिती आहे.
बेलपाड्याला JNPT सेजमध्ये 2 लाख नोकऱ्या देतो म्हणून जाहीर केलेलं होतं पंतप्रधानांनी. त्या ठिकाणी आज गुजरातमधनं कामगार आलेले आहेत, अशी JM बक्षीकडे अशी परिस्थिती आहे. या साऱ्या पार्श्वभूमीवर या आश्वासनावर विश्वास ठेवणं अवघड आहे आणि त्यामुळे साऱ्याच प्रकल्पग्रस्तांचा किंवा स्थानिकांचा प्रकल्पग्रस्तांचा, ठाणे रायगड मुंबईतील दिवाप्रेमींचा कुठंतरी भ्रमनिरास झालेला आहे. आणि म्हणून हे सारे विषय जे आहेत ते देखील सिडको आणि महाराष्ट्र शासनासोबत प्रलंबित आहेत. पंतप्रधानांच्या हस्ते जेव्हा इरादापत्र दिले जातात तेव्हा राज्य सरकारची सिडकोची जबाबदारी आहे की बाबा पंतप्रधानांनी इरादापत्र दिलंय, 2-3 महिन्यामध्ये हे प्लॉट आपल्याला प्रकल्पग्रस्तांना द्यायचे आहेत. 10 वर्ष झाली तरी आज त्या प्लॉटचा पत्ता नाही. पंतप्रधान जेव्हा JNPTच्या कार्यक्रमात जाहीर करतात की या ठिकाणी 2 लाख नोकऱ्या आम्ही JNPT सेजमधून देऊ, त्यावेळी JNPTची महाराष्ट्र शासनाची सिडकोची जबाबदारी बनते की पंतप्रधानांनी 2 लाख जाहीर केल्यात किमान 20-1 हजार प्रकल्पग्रस्तांना तरी तिथं नोकरी द्यावी. त्याही बाबतीत काही झालेलं नाही आहे. 7 वेळेला महाराष्ट्र शासनानं विविध वेळेला निर्णय घेतले. आज 2023चा लेटेस्ट निर्णय आहे भाजप शिवसेना राष्ट्रवादी सरकारचा की प्रकल्पग्रस्तांची बांधकामं आम्ही नियमित करतो. आजपर्यंत प्रकल्पग्रस्ताचं एकही बांधकाम सिडको, नगरविकास विभाग आणि महाराष्ट्र शासनानं नियमित केलेलं नाही. उलट पक्षी सिडकोचे CUCचे अतिक्रमण विरोधी पथकाची लोक येतात, प्रकल्पग्रस्तांच्या घरांवर कारवाया करून जातात. कोणातरी बिल्डरसाठी असते किंवा अन्य कुठल्या तरी कारणासाठी असते, आर्थिक व्यवहार करून हे प्लॉट रिकामे करायचा प्रयत्न केला जातोय आणि ते प्रकल्पग्रस्त बिचारे रस्त्यावर येत आहेत. त्याच्या बाबतीत ही सिडको, महाराष्ट्र शासन, नगरविकास विभाग काही करत नाही. अशी सारी परिस्थिती आहे, अनागोंदी कारभार आहे. या ठिकाणी सत्ताधारी पक्षाला 10-10 वर्ष लोकांनी आमदार निवडून दिलेले आहेत, त्यांचं याच्याकडे लक्ष नाही आहे, सत्ताधारी खासदारांचं लक्ष नाही आहे किंवा त्यांचं लक्ष असलं तरी ते काही करू शकले नाहीत. आपण जर बघितलं तर वडघरच्या आदिवासी बांधवांच्या घरांवर सिडकोच्या अतिक्रमण विरोधी पथकानं कारवाईसाठी आले होते. प्रशांत ठाकूर ज्यांच्या 3 टर्म आमदारकीच्या पूर्ण झालेल्या होत्या आहेत, ते त्या ठिकाणी उभे राहिले आणि सिडकोच्या त्या अधिकाऱ्यांना जे तहसीलदार दर्जाचे असतील त्यांना सांगतात मी अंगावर रॉकेल ओतून घेईन आणि आत्मदहन करेन.
सिडकोवाले तात्पुरते परत जात आहेत, पण 15 वर्षाची आमदारकी सत्ताधारी आमदार असलेल्या प्रशांत ठाकूरांच्या नाकावर टिचून दुसऱ्या दिवशी त्या आदिवासींची घरं तोडली जातात. प्रशांत ठाकूरांनी त्यांनी बोललेलं करावं अशी माझी अजिबात इच्छा नाही किंवा तसं कधी राजकारणात अपेक्षितही नसतं, होऊही नये. पण जेव्हा आपण बोलतो तेव्हा त्या आदिवासींना कोणी टच करणार नाही याची जबाबदारी, याची हमी आमदार म्हणून त्यांनी घेतली. दुसऱ्या दिवशी सिडकोनं कारवाई केली. प्रशांत ठाकूरांनी अद्यापपर्यंत त्याच्यावर काय केलं नाही. ते आदिवासी बिचारे उघड्यावरच आहेत. अशी सारी कामाची पद्धत आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये फार काही होईल असं विश्वास ठेवायला मी तयार नाही. दि.बा पाटील साहेबांचे कुटुंबीय, त्यांची दोन्ही मुलं, त्यांच्या सुना, नातवं वगैरे अतिशय अपेक्षेनं आलेले होते. त्यांनी तीनही आमदारांनी होर्डिंग, बॅनर जागोजागी लावलेले होते. त्याच्यामुळे ह्यांना काहीतरी बाबा तशा शासनाकडनं संदेश मिळाला असावा असं माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला वाटलं. पण प्रत्यक्षात मात्र दि.बा पाटील साहेबांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी बोलावून दि.बा पाटील साहेबांचा भाषणात उल्लेख केला, पण नामकरणासंदर्भात काही बोलले नाहीत. हे दुर्दैवी आहे आणि निश्चितपणानं अतुल पाटलांच्या मुखातून त्याचं दुःखही प्रकट झालं. माझी या ठिकाणी स्पष्ट भूमिका आहे की प्रकल्पग्रस्तांना कुठलीही गोष्ट संघर्षाशिवाय मिळालेली नाही आहे. दि.बा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लावण्यासाठी पुनरुपी आपल्याला संघर्ष केला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे आणि त्या दिशेनं मी वाटचाल करणार आहे. धन्यवाद.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळतील की नाही?
तो विषय आमच्या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये दि.बा पाटील साहेबांच्या नावासोबतच राहिलेला आहे आणि भविष्यात त्यासाठी आम्ही आंदोलन उभं करू. कारण आज आपण जर दुर्लक्ष केलं किंवा झोपल्यासारखं केलं तर भविष्यात त्या ठिकाणी देशाच्या इतर प्रांतातील मंडळी येतील, इतर ठिकाणची मंडळी येतील आणि जागा भरल्यानंतर आपण त्यांना शिव्या देऊन काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळं थोडं उशिरा का होईना पण आम्ही पुन्हा जागा होऊन हे काम सुरू करू.
आताच आपण माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांचे आपण विचार ऐकले. मी राज्य सरकार आणि केंद्र सरकारला विनंती करतो की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोक दि.बा पाटील साहेब यांचं तुम्ही नाव द्या. ही जनभावना आहे, लोकभावना आहे, याचा तुम्ही आदर करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि माजी आमदार बाळाराम पाटील साहेब त्यांचा अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल त्यांचा मी मनापासून आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद, आभारी आहोत.
कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.